गोपाळपुरातील सराईत वाळू माफियाच्या मुसक्या आवळल्या, टिप्पर केला जप्त. गेल्या अनेक दिवसापासून वाळू उपसा करणारा स्वप्नील आसबे, राहणार गोपाळपूर, तालुका पंढरपूर, याचा वाळूचा टिप्पर पंढरपूर तालुका पोलिसांनी पकडला आहे. सोलापूर जिल्ह्यातील वाळू उपसा बंद झाला, मात्र पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर, अजनसोंड, कवटळी, शिरडोन येथील वाळू उपसा हा बंद होत नव्हता. स्वप्नील आसबेच्या मागे राजकीय वरदहस्त असल्यामुळे त्याच्यावर कारवाईही होत नव्हती. तसेच महसूल विभागातील तलाठी आणि सर्कल यांचा छुपा पाठिंब्यावर गोपाळपुरात बेसुमार वाळू उपसा हा सुरू होता. पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत वाळू माफियांना तलाठी आणि सर्कल यांनी पाठीशी घातल्याचं दिसत आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार काल पहाटेच्या सुमारास आसबे वस्तीकडून येणारा वाळूचा टिप्पर हा पोलिसांनी पकडून ताब्यात घेतला आहे. टिप्पर चालक विशाल चंदनशिवे आणि टिप्पर मालक स्वप्नील आसबे याच्यावर पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
वाळू चोरी कमी झाली, पण पंढरपुरातली वाळू चोरी कमी झाली नाही. आणि हा विषय गांभीर्याने घेतला. माननीय कलेक्टर महोदयांनी तातडीने सूचना दिलेल्या आहेत, मी सूचना दिलेल्या आहेत. संबंधित डी वाय एस पी, संबंधित प्रांत, संबंधित तहसीलदार, ही व्यवस्थेतला कुठला तरी एक माणूस जर वाळू चोरांच्या सोबत नसेल तर वाळू चोरी होऊ शकत नाही. ज्या दिवशी पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन वाळू बंद करायचा निर्णय घेईल त्या दिवशी हंड्रेड पर्सेंट बंद होईल. जोपर्यंत ते चालू आहे तोपर्यंत या दोघातलं कोणी ते पार्टनर आहे हे शंभर टक्के. त्यामुळं मी तशा सूचना तातडीनं दिलेल्या आहेत. कुठल्याही परिस्थितीत वाळू चोरी चालू देणार नाही. या संबंधात जर कोण हलगर्जीपणा केला किंबहुना कोण मदत करत असेल तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल, अशा स्पष्ट सूचना आज मीटिंगमध्ये दिलेल्या आहेत. सन्माननीय कलेक्टर महोदयांनी त्या संदर्भात तशा सूचना दिलेल्या आहेत आणि शंभर टक्के वाळूची चोरी थांबवण्याचा आमचा प्रयत्न.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी प्रशासनाला कडक सूचना देऊन सुद्धा वाळू सुरू वाळू उपसा सुरू असल्याने पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर, अजनसोंड, कवटळी, शिरडोन येथील तलाठी सर्कलवर जिल्हाधिकारी साहेब काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष हे लागलं आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.